पाणी म्हणजे जीवन, पाण्याविना जीवन व्यर्थ अशी व्याख्या आपण पाण्याची करतो. पण आज याच पाण्यावरून राजकारण सुरू आहे आणि माळशिरस तालुक्याचे माजी आमदार राम सातपुते आणि त्यांचे कार्यकर्ते माचनूर विभागातील जी काही गावं येतात ती गावांना पाणी बारमाही मिळणार अशा आवया उठवताना दिसत आहेत. तर या बाबतीत आपण सविस्तर कायद्याची बाजू काय आहे, कागदपत्र नक्की काय बोलतात याविषयी सविस्तर आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट नागेश काकडे, ज्यांनी शेतकऱ्यांसाठी अगदी पाण्यात उतरून संघर्ष केलेला आहे. गेल्या कित्येक वर्षापासून ते संघर्ष करत आहेत. त्यांचा अभ्यास याबाबतीत दांडगा आहे. त्यांच्याशी आपण बातचीत करूया. नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
तर सुरुवातीला आम्हाला माचनूर हा विषय काय आहे हा आमच्या प्रेक्षकांना समजून सांगा.
आता थोडीशी पार्श्वभूमी सांगावं लागेल, कारण निरा उजवा कालवा जो आहे त्याच्यावरती पहिल्यांदा वीर फलटण हे एक सब डिव्हिजन येतं, त्याच्यानंतर माळशिरस सब डिव्हिजन येतं, त्याच्यानंतर लास्टला होतं पंढरपूर सांगोला. पण 2016 साली एक शासनानं GR काढला आणि माळशिरस सब डिव्हिजनमध्येच दोन भाग केले. मैल 77पर्यंत माळशिरस उपविभाग ठेवला आणि जी एक शाखा उजनीची होती त्याचं परिपत्रक पण माझ्याकडे आहे. पाटबंधारे प्रकल्प अन्वेषण विभाग भीमा उपखोरे पुणे यांच्याकडचं एक सब डिव्हिजन होतं पाटबंधारे प्रकल्प अन्वेषण उपविभाग क्रमांक 4 माचनूर, जे आता बंद अवस्थेत होतं 2016च्या वेळी. मग 2016ला हे बंद असलेली शाखा आपल्याकडं निरा उजवा कालव्याकडे वर्ग झाली आणि त्यामध्ये ती शाखा मैल 77 ते खाली मैल 93पर्यंत म्हणजे माळशिरस सब डिव्हिजनमधलाच काही भाग घेऊन ती नवीन उपशाखा एक केली आणि तो उपविभाग माळशिरसला त्याचं ऑफिस आहे आणि त्या ऑफिसमधनं या माळशिरस सब डिव्हिजन क्रमांक 2चं काम चालतं. वास्तविक ते सब डिव्हिजन आपल्याकडे आल्यानंतर त्याचं नाव बदलायला पाहिजे होतं, माळशिरस उपविभाग क्रमांक 2 असं करायला पाहिजे होतं, पण तो फक्त माचनूर हे नाव राहिल्यामुळं लोकांना ते संदिग्ध वाटतंय किंवा चुकीचं वाटतंय काहीतरी. वास्तविक ते ऑफिस माळशिरसचंच आहे आणि माळशिरस सब डिव्हिजनमधलाच काही भाग 4 शाखा त्यामध्ये घेतलेल्या आहेत. त्याच्यामुळं माळशिरस आणि माचनूर हे जास्त काही वेगळं नाही, माळशिरसचाच एक उपविभाग माळशिरस क्रमांक 2 आहे.
यानंतर आठमाही आणि बारमाही जो मंत्री महोदयांनी उल्लेख केला, आठमाही म्हणजे काय, बारमाही म्हणजे काय हे लोकांना एकदा सांगा.
नाही, आठमाही आणि बारमाही हा विषय 2005 पर्यंत होता, नाही असं नाही. आपणही आठमाही पूर्वी होतो, पण 1969ला ज्यावेळेस पीक रचना झाली दुबार पीक रचना NRBCची म्हणजे निरा उजवा कालव्यावरची, त्यावेळेस मैल 79 ते मैल 93 हा भाग त्यावेळेसच बारमाही झालेला आहे. त्याच्यामुळं बारमाही आणि आठमाही हा फरक आत्ता राहिलेला नव्हता, म्हणजे 2005 पर्यंतच तो विषय होता. 2005 नंतर आता तर तो कायदाच बंद झालेला आहे. आता महाराष्ट्र MWRRM act म्हणून जो आहे, महाराष्ट्र राज्य जलसंपत्ती नियमन प्राधिकरण, या कायद्यामुळं आता आठमाही बारमाही हा विषयच कालबाह्य झाला आहे. आता समन्यायी पाणी वाटपचा कायदा आहे, म्हणजे 5 लिटर पाणी असेल, 5 लोक असतील तर 1-1 लिटर पाणी प्रत्येकाला मिळालं पाहिजे, हा आताचा चालूचा प्रचलित कायदा आहे. त्याच्यामुळं आठमाही बारमाही मीही ती व्हिडिओ ऐकला, मलाही ते आश्चर्य वाटलं की मंत्री महोदय असं काहीतरी बोलू शकतात, संबंधित खात्याच्या मंत्र्यांकडनं असं चुकीचं विधान हे मलाही आश्चर्यचकित करणार आहे.
आठमाही बारमाही हा रद्द झालेला असताना मंत्री महोदय उल्लेख करतायत की आम्ही आठमाहीचं बारमाही केलं, माजी आमदार राम सातपुते उल्लेख करतात की आम्ही आठमाहीचं बारमाही केलं, मग लोकांमध्ये यामुळे गोंधळाची अवस्था आहे.
हो.
मग हे खरंच चुकी स्टेटमेंट आहे का माजी आमदाराकडून किंवा मंत्री महोदयाकडून?
100% ते चुकीचं स्टेटमेंट आहे, कारण आज जो कायदाच लागू नाही त्या कायद्याचा आधार घेऊन बोलणं हे 100% चुकीचं आहे. कारण 2005लाच जो कायदा झाला आणि त्या कायद्याच्या कलम 12(6) 12(7) प्रमाणे टेल टू हेड आणि समन्यायी पाणी वाटप हा आज प्रचलित कायदा आहे आणि त्या कायद्यानुसारच संपूर्ण महाराष्ट्रात पाणी वाटप केलं जाते.
तर पाणी वाटपामध्ये विसंगती कशी आहे याबाबत जरा सांगा सविस्तर.
आता मागच्या वर्षीच्या उन्हाळ्या हंगामची जी पाणी पाळी झाली त्या कालवा सल्लागार बैठकीलाही मी उत्तमराव जानकर आमदारांबरोबर त्या मिटिंगला मी स्वतः उपस्थित होतो. त्यावेळेस त्या कालवा सल्लागार टिप्पणी जी आहे आता ती माझ्याकडे पण आहे, ती टिप्पणी बघितल्यानंतरच मी आमदार साहेबांच्या हे लक्षात आणून दिलं होतं की कशी विसंगती केली जाते. त्यानंतर त्यांनीही मंत्री महोदयाला त्यावर प्रश्न विचारला होता, पण सगळे अधिकारी अनुत्तरित झाले त्यावेळेस, म्हणजे त्या अधिकाऱ्यांना सांगताच आलं नाही की हे कसं चुकीचं आहे ते. 23,880 हेक्टर क्षेत्र वीर व फलटणचं आहे. माळशिरस सब डिव्हिजन आणि माचनूरचा काही भाग याचं मिळून 32,217 हेक्टर क्षेत्र आहे. शाखा क्रमांक 2 म्हणजे भाळवणी ब्रांच शाखा 1 आणि 2 याचं 3327 हेक्टर क्षेत्र आहे. टोटल क्षेत्र झालं 35,544 हेक्टर, बरोबर. मग याचं गुणोत्तर जर केलं तर आपल्या सब डिव्हिजनला कमीत कमी 4,000 हेक्टर क्षेत्र मंजूर व्हायला पाहिजे होतं. आणि ही जी मोठी चूक आहे की माळशिरस व माचनूर शाखा क्रमांक 2 वगळून कोटा एकत्र दिला जातो, त्याच्यामुळं आम्हाला समजून येत नाही की माचनूरसाठी पाणी किती आहे. हे देताना कालवा सल्लागारमध्ये तुम्ही बघा की माळशिरस व माचनूर जर तुम्ही उपविभाग माचनूर 2016-17ला सेपरेट केलाय तर त्याचा कोटाही तुम्ही सेपरेटच द्यायला पाहिजे.
तशी मागणी.
हा, ही आपली पहिली मागणी आहे की तुम्ही माळशिरसचं सेपरेट कोटा द्या, वीर फलटणचा द्या, जसं पंढरपूरचा सेपरेट दिला जातो. फक्त माचनूर एकमेव सब डिव्हिजन आहे की त्याला किती पाणी मंजूर आहे त्या सब डिव्हिजनसाठी स्पेसिफिक, हे कधीच अजून समजून आलेलं नाही.
अजून
म्हणजे हा कायदा 2005ला झाला, पण त्याची अंमलबजावणी आज तागायत झालेली आढळून येत नाही.
म्हणजे मूळ ही मागणी व्हायला हवी.
ही 100% आपली पहिली मागणी आहे. कारण 2016-17 पर्यंत हे क्षेत्र 23,880 जे आहे ते 13-14 हजार होतं, माळशिरसचं 18, 19, 20 हजार होतं. यांचं क्षेत्र डबल झालं आणि माळशिरस सब डिव्हिजनमधली जी वगळून ब्रांच काढलेली आहे शाखा 2, ह्याचं क्षेत्र फक्त 3327 आहे, ते तेवढंच आहे. माझ्या माहितीप्रमाणे 15 वर्ष झालं तेवढंच आहे.
म्हणजे
मग इतरांचं क्षेत्र वाढलं, त्यांचं पाणी वाढलं, पण माचनूर सब डिव्हिजन मधल्या शाखेचं क्षेत्रच वाढत नाही आणि पाणी कोटाही वाढत नाही.
माळशिरस मासनूर असल्यामुळं गोंधळाचं वातावरण आहे.
हां, 100%.
म्हणजे क्लिअर कुठलीच भूमिका अजून नाही, किती पाणी मिळणार आहे वगैरे.
हो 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 हो. आता आपल्याकडे पाणी वापर संस्था झालेल्या आहेत, जवळजवळ 17-18 पाणी वापर संस्था ब्रांच 2 वरती आहेत. आता मळवलीची 65 वरची एक पाणी वापर संस्था झाली, त्या पाणी वापर संस्थेचा कोटा हा फिक्स केला जातो, पण ही सगळी गडबड असल्यामुळं तो कोटाच लक्षात येत नाही किती येते. त्याच्यामुळं आम्ही शेतकऱ्यांना सांगू शकत नाही की आपल्याला पाणी मंजूर किती आहे आणि त्यात किती रोटेशन होणार आहे.
नाही, नक्की आपण आता इतके दिवस संघर्ष करताय शेतकऱ्यांसाठी, अगदी रस्त्यावर उतरून किंवा कॅनलवर उतरून सुद्धा आपला संघर्ष आम्ही लोकांनी पाहिलेला आहे. मूळ मागण्या काय आहेत इथल्या लोकांच्या?
आता आमच्या दोनच प्रामुख्यानं मागण्या आहेत, ज्याच्यावरती मी केस दाखल केली होती, त्याचा निकालही आपल्यासारखा झालेला आहे की आम्हाला ज्या दिवशी कालवा सल्लागार आहे त्याची तुम्ही जी टिप्पणी ठेवताय, जे पाणी वाटप करताय, त्याच्यामध्ये माचनूरसाठी स्वतंत्र पाणी कोटा दिला जावा. आणि दुसरी गोष्ट, पहिला सब डिव्हिजन येतो फलटणचा, वीर फलटण, दुसरा येतो माळशिरस, तिसरा येतो माचनूर आणि चौथा येतोय पंढरपूर सांगोला. मग त्याचं पाणी वाटप देखील माझ्याकडे आहे. जवळजवळ 400 क्युसेक्स पाणी फलटण सब डिव्हिजनला धरणातून पाणी सुटल्यानंतर पहिल्या दिवशी चालू होतं. त्याच्यानंतर सांगोला पंढरपूरसाठी त्यांनी कायद्यातनंच म्हणजे 2005 नंतर त्यांनी एक रिट पिटिशन दाखल केली होती. गणपतराव देशमुख आमदार साहेब होते, त्यांचे सहकारी होते. त्याच्यात निकाल होऊन त्यांना 300 क्युसेक्स पर डे पाणी पहिले 10 दिवस 15 दिवस ते द्यावंच लागतंय. मग 400 आणि 300 700 पाणी गेलं, राहतच 850. आपली वहन क्षमताच, आपला कॅनॉलच टेलिस्कॉपी पद्धतीचा आहे, म्हणजे वर 1550 बसलं पाणी, त्याच्यानंतर 800, 600, 500 असं खाली कमी होत येतं. तो काय पूर्ण क्षमतेनं जेवढं वर पाणी तेवढं खालीपर्यंत असा हा कॅनॉलची सिस्टीमच नाही. ब्रिटिशकालीन कालवा आहे तो आज तागायत आहे तसाच आहे. मग 400 डिस्चार्ज ज्यावेळेस फलटणला पाणी जातं, ते धर्मपुरीला पाणी मोजल्यानंतर ते पाणी लास्टला फक्त 93लाच मोजायचं आणि 300 पाणी त्यांना द्यायचं. म्हणजे 850 पाणी राहतंय. त्याच्यात मोठा गोंधळ आहे की 50% लॉसेस दाखवले जातात.
आणि कॅनॉल चालू झाल्यानंतर फक्त खंडाळी शाखा एकमेव शाखा उघडली जाते. आपला माचनूर सब डिव्हिजनमधला पहिल्या 15 दिवसात एकही फाटा ओपन केला जात नाही. आता आपली एकच मागणी आहे की जसं तुम्ही फलटणचं 400 डिस्चार्ज पाणी काढलं, जसं सांगोल्याचं 300 काढलं, तसं माचनूर सब डिव्हिजनला तुम्ही स्पेसिफिक आम्हाला सांगा की तुम्हाला 150, 200, 250 पाणी पहिल्या दिवसापासून मिळेल. आणि हे पाणी ज्यावेळेस आम्हाला फिक्स कळेल, ज्यावेळेस आमचा कोटा फिक्स होईल, त्यावेळेस आमचं भांडण संपणार आहे. तोपर्यंत हा संघर्ष असाच चालू राहणार.
नाही, वहन क्षमता जी आहे, वहन क्षमता पूर्वी किती होती आणि आता किती आहे, याबाबतीत काय अन्याय वगैरे झालाय का?
हो. पूर्वी वीर धरण ज्यावेळेस बांधलं गेलं त्यावेळेस 1550 क्युसेक्सची त्याची वहन क्षमता होती. त्याच्यानंतर ज्यावेळेस सांगोल्याची 4 नंबर आणि 5 नंबर शाखेची निर्मिती झाली त्यावेळेस कॅनॉलची वहन क्षमता 1967 करण्याची क्युसेक्स तरतूद केली, पण आज तक त्याची अंमलबजावणी झाली नाही. जर ती कॅनॉलची वहन क्षमता वाढली तर हे भांडणच तिथं संपणार आहे, कारण धरणातलं पाणी बऱ्यापैकी कॅनॉलमध्ये येऊ शकतं. 1550 नंतर 1967 जे आहे ती वाढलेली वहन क्षमता असेल तर आपल्याला त्यावेळेस प्राधान्यानं पाणी मिळू शकतं.
म्हणजे मूळ प्रश्न राहिले बाजूला आणि विषय माजी आमदार वेगळीकडे डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करत आहे.
हो, 100%. 100%. जो कायदाच आज अस्तित्वात नाही त्या कायद्यावर मागणी करणं चुकीचं आहे. त्याच्यामुळे हे जे बेसिक प्रश्न आहेत की कालवा सल्लागारमध्ये पाणी वाटप व्यवस्थित व्हावं आणि त्याचे इम्प्लिमेंटेशन कालवा सल्लागार समिती पुढं नेक्स्ट ज्यावेळेस कालवा सल्लागार समिती असते त्यावेळेस त्यांनी मांडलं पाहिजे की गेल्या वेळेस काय चुका झाल्या, कुठला भाग जळला. आज गेली 2 वर्ष प्रत्येक उन्हाळ्यात वेळापूरपासून खालचा भाग जळतोय, कारण ह्याला नैसर्गिक ही अडचणी आहेत आणि कृत्रिम ही अडचणी आहेत. ह्या अधिकाऱ्यांचा जो नाकर्तेपणा आहे याचं हे मोठं उदाहरण आहे की मागच्या वर्षी उन्हाळ्यात आमची पिकं जळाली आणि आता चालूलाही मागच्या 24-25लाही जळाली, अगोदरच्या वर्षी पण कॅनॉल फुटला, काय झालंय. पण ही ज्या चुका आहेत अधिकाऱ्यांच्या आहेत ह्याच्यावरती 100% उपाययोजना झाली पाहिजे.
त्याविषयी आपण खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार उत्तमराव जानकर यांच्याशी काही चर्चा वगैरे केली का, किंवा कुठपर्यंत हा प्रयत्न चालू आहे त्यांचा?
हो, मी सगळ्यांनाच अगदी पूर्ण माहिती सगळ्यांना देतोय, प्रत्येकजण त्यांच्या परीनं प्रयत्न करतायत. अगदी ज्यावेळेस राम सातपुते आमदार होते त्यांनाही मी हे सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळेस त्यांनी त्या गोष्टीकडे साफ दुर्लक्ष केलं आणि आता ते जी मागणी करतायत ती मला थोडीशी चुकीची वाटते. त्यांनी पूर्ण अजून एकदा अभ्यास करावा, त्यांनी अभ्यासपूर्ण मागणी केली तर त्याचं नक्की आपण स्वागत करू.
आता लोकांमध्ये असा एक समज आहे की आता इकडं तर रामभाऊ म्हणतात की बारमाही आम्ही पाणी आणलं, आठमाईचं बारमाही केलं आणि अगदी प्रस्थापिताने ते बारमाहीचं आठमाही केलं आणि मी आठमाईचं बारमाही केलं. मग आता लोकांना आपण काय सल्ला द्याल किंवा नक्की सत्य काय थोडक्यात सांगाल लोकांना?
आठमाही बारमाही हा विषय 2005 साली ज्यावेळेस कायदा MWRR act लागू झाला त्यावेळेस तो विषय संपलेला आहे. आणि आठमाही म्हणायचं तर मग आम्हाला ब्लॉक होते 2005 पर्यंत. अगदी वेळापूर असेल, वेळापूर डिफोर असेल, मायनर असेल, ब्रांच 2 असेल, 65 फाटा असेल, ह्या सगळ्यावर ब्लॉक होते. त्याच्यामुळं ब्लॉकधारक हा आठमाही होऊच शकत नाही. आणि दुसरी गोष्ट, जो आठमाही आणि बारमाही विषय आहे, आठमाही म्हणजे फक्त खरीप आणि रब्बीला पाणी. आम्हाला उन्हाळ्यालाही पाणी मिळतंयच. उन्हाळ्याला जे पाणी मिळतंय ते लेट मिळतंय, कमी दाबाने मिळतंय, हे भांडण आहे. त्याच्यामुळं आम्ही आठमाही असं म्हणणं हे 100% चुकीचं आहे.
थोडा राजकीय आता प्रश्न विचारतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता समोर आहेत, मग त्या निमित्तानं माझ्या आमदाराकडून हा खेळ सुरू आहे का?
आता मागच्या 2-3 महिन्यापूर्वी उत्तमराव जानकर आमदारांनी मागणी केली होती की या माचनूर सब डिव्हिजन संदर्भात मीटिंग लावली जावी म्हणून. अगदी लेखी मागणी आम्ही मंत्री महोदयांकडे दिली होती, पण त्यावेळेस त्यांनी वेळ न देता आज डायरेक्ट उत्तमराव जानकरांना वगळून, आमदार वगळून माझ्या आमदारांनी मीटिंग घेतली. असू द्या, त्याबद्दलही माझं काही दुमत नाही, पण त्यातही चुकीच्या पद्धतीनंच हे सगळं घडलेलं आहे. त्याच्यामुळं शंका यायला मला नक्की वाव आहे.
मंत्री महोदयाच्या अज्ञानपणावर आपण आता काय म्हणाल?
मंत्री महोदयांसमोर माझ्या समक्ष 2 वेळा या विषयावरती चर्चा झाली. 1 मार्चला मागच्या वर्षी देखील कालवा सल्लागारला मी स्वतः होतो. त्यांनी अधिकाऱ्यांना विचारलं की तुम्ही हे चुकीचं का करताय? त्यावेळेस त्यांनी अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही दुरुस्ती करा, पण आज तागायत अधिकाऱ्यांनी त्याच्यावर काही कारवाई केलेली अजून मला काही जाणवलेली नाही.
माचनूर विभागासाठी आपण कायदेशीर लढाई आजपर्यंत काय काय केलेली आहे? कारण पाण्यासाठी आपण सातत्यानं संघर्ष करताना आम्हाला दिसताय तुम्ही.
मी आणि काय आपल्या भाळवणीचे सहकारी असतील, आम्ही एकत्र येऊन 2016-17मध्येच केसेस दाखल केलेल्या होत्या. त्यावेळेस सरळ सरळ महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरणामुळं, म्हणजे मुंबईला आपल्या दोन्ही केसमध्ये आपल्यासारख्या ऑर्डर झालेल्या आहेत, ज्या ऑर्डर माझ्याजवळ आहेत. त्याच्यानंतर 2024-25मध्ये पण आपण दाखल केली होती की उन्हाळ्यामध्ये जी चूक झाली ती परत होऊ नये. त्या त्या केसमध्ये देखील अधिकाऱ्यांनी आपल्यासारख्याच निकाल दिलेला आहे आणि त्याची अंमलबजावणी त्यांना करावीच लागणार आहे.
तर स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी आता पुढे निवडणूक आलेल्या आहेत, तर त्यासाठीच हा माझ्या आमदाराकडून खटाटोप आहे का त्यासाठी?
वास्तविक पाण्याच्या बाबतीत राजकारण झालं नाही पाहिजे, पण जे दिसतंय ते स्पष्ट त्याच बाबतीत असं दिसतंय की मीटिंगमध्ये काय झालं काहीच माहीत नाही. त्याचा GR येणार होता तो GRही नाही, फक्त आठमाईचं बारमाही झालं. ही लोकांची फसवणूक करणारं वाक्य एवढंच त्यात जाणवतंय, त्याच्यामुळं हा फारसा असू शकतो.
तर हे होते ॲडव्होकेट नागेश काकडे. त्यांनी सविस्तर रोखठोक या विषयावर आपली भूमिका मांडलेली आहे. आता लोकांना जे घ्यायचं आहे ते घ्या, खरं काय खोटं काय हे ॲडव्होकेट नागेश काकडे यांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद, नमस्कार.